मोर्चा हा सर्वपक्षीय सर्व संघटना सर्व जाती बघून आम्ही सर्वजण आनंद या सर्वांची इच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुकड्यापासून त्यांचं अभिवादन करून हा मोर्चा इतकं प्रथलित प्रॉफिस येणार आहे आम्ही तुम्ही संख्या विचारली तुम्ही आता थोड्या वेळ डोळ्यांनी बघता एका लाखाकडून ही संख्या लोकांची जाणार आहे संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये गेले काही दिवसापासून अजूनही काही आरोपी जे आहेत ते फरार आहेत काय सांगतात बघा तपास सभागृहामध्ये सर्वच पक्षाच्या आमदारांनी मांडल्यानंतर सरकारमधून सी एम साहेबांनी अजितदारांनी शिंदेसाहेबांनी दखल घेऊन त्याची समिती बसवली एस नवीन एस पी तिथं दिलेत काही गोष्टी खऱ्याही बोलल्या पाहिजे की त्यांनी तपास त्यांचा चांगल्या दिशेने चालू आहे आणि दोन नंबरचा जो काही विषय मांडला सणनांनीसुद्धा मांडला तर त्या विषयावरतूनच हा सगळा विषय झाले हे धंदे सगळे आमच्या जिल्ह्यातले बंद झाले समाधानी आहेत तर फक्त विषय सुई अटक ती फक्त वाल्मिकी कारणावरती आणि एकीकडं जे मंत्री मोदी आहेत गणेंदी मुंडे साहेब ते म्हणतात की तो माझ्या निकटवरती आणि मग लोकांमध्ये आणि आमच्या सर्वांमध्येच हे मला देते की ते मंत्री असल्यामुळे त्यांना ते आश्रय कुठंतरी भेटतंय त्याच्यामुळे नैतिकता त्यांनी दाखवली पाहिजे तुम्ही फास्ट ट्रॅक करा दोन तीन चार महिन्यात जे काही तपास असत तो तपास करा तोपर्यंत तो तुम्ही राजीनामा द्या आणि जे खरं खोटं होईल या तीन चार महिन्यामध्ये तुम्ही परत तुमचं अजून मोठं घ्या आमचं काही म्हणणं नाही हे साहेब विशेष म्हणजे बीड जिल्ह्यात आपण पाहिलं की अगोदर वाळू माफियाचं या ठिकाणी नंगांनाच पाहिला मात्र आता या कालावधीमध्ये पवनचक्क्याचं पवनचक्क्या या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये बसत आहेत मात्र याच्यामुळं सुद्धा अनेक तर तुळजापूरची घटना असेल अशा घटना घडू नये यासाठी प्रशासनाकडे काय मागणी असेल आपली नाही आता प्रशासनाने सरकार म्हणून ज्या जी पण काही सरकार म्हणून प्रमुखांनी तिथं वक्तव्य केलं त्याच्यानंतर हे दिसून येते की मी जसं आधीही सांगितलं की पोलीस एकदम जे काही दोन नंबरची धंदे हे ते सगळे मिळून झालेत आणि नवीन जर विन प्रोजेक्ट असतील हे असतील या मिलच्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा बघा तुम्ही हे काही जे तक्रारी त्यांनी केलेली आहे भविष्यात आता काही त्रास होणार नाही आणि पोलिस प्रशासन कडक असल्यामुळं लोक समाधान लोकांमध्ये सुद्धा आहे आणि आरोपींची हत्या झाली म्हणून एक त्यांनी खळबळजनक दावा केला काय हे पुरळी पॅटर्न आहे हे फक्त एक घटना पुढं आली म्हणून आपण आपण कुणीतरी बोललो आमच्यासारखी पुढं येऊन ये म्हणून पुढं आले इतक्या दिवसापासून जर दस अण्णांनी जी यादी काढली एक ती एकदम बरोबर जी त्यांनी ती पूर्ण यादी काढली अहो ते बांगर कुटुंब एकीकडे तुम्ही खरं गुन्हा आला तर तरी दाखल करत नाही आणि ते बांगर कुटुंबावरती एका महिन्यात आई वडिला आणि मुलासहित तीनशेचा दोन आणि ॲट्रॉसिटी एकदा हा प्रकार म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट समजा पाहिजे असेल तर ते कोणत्याही पद्धतीने जातात आणि त्याच पद्धतीने त्या विंडमिलच्या ह्याच्यामध्ये खंडणी मागितली नाही नाही सदरच्या संतोषांना जे आरोपी आहेत हे पॅटर्न खरं आहे की ह्याच्या आधी मी जसं ऐकतोय लोकांकडून ही घटना झाल्यानंतर लोक कुठतरी बोलतात की अंगलट आल्यानंतर जे काही हे सुपारी देऊन कामाला लावलेले लोक आहेत त्यांचं ते बरोबर ते त्यांना म्हणजे पुरावित नष्ट करायचं त्यांना हे प्रकार झालेले ओके